3 6 24.
अबे बावल्या, 24 थोडी होतात, 18 होतात ना.
ओ बाबा, मला 18 म्हणजे समजत नाही, मला मराठी येत नाही, इंग्लिश मध्ये सांगा ना.
जाऊ दे, जाऊ दे, टीचरला विचारतो.
अ बाबा, सांगा ना, बाबा, सांगा ना.
अबे, किती वेळची गरमी होऊ राहिली, तुला गरमी नाही होऊ राहिली का?
पाव बाबा, मी बी तुम्हाला तेच म्हणणार होतो, पण मला वाटलं तुम्ही लय म्हणत राहता की बिल येत राहते, बिल येत राहते, म्हणून मी ना काही म्हटलंच नाही. मला वाटलं आणखीन तुम्ही मलाच कल्ला करसाल.
बिलाची कुठे परवा करू राहिला, जाऊ फॅन लाव.
अरे बाप, मा कंजूस बाप इतका दिलदार झाला. हा बाबा, झटकन लावतो, तुम्ही 1 मिनिट थांबा, मी 5 मिनिटात लावतो. अरे बाबा, फॅन तर लागलाच नाही.
अरे हो ले का, फॅन तर लागून नाही राहिला.
का बाबा, मग आता?
अबे, ते हिमालय लाईट लावून पाय ना मग.
हा, लगेच लावून पाहतो.
का रे बाबू, लाईट बी तर लागून नाही राहिला.
बाबा, मला वाटते लाईन गेली.
अबे, गरमी बी किती होऊ राहिली.
अरे, तुम्ही फोन लावून पहा बरं, लाईन कधी येते म्हणून.
जा बरं, मा मोबाईल घेऊन ये बरं मग.
अरे काय गड्या, तुमच्या खिशात मोबाईल असून तुम्ही मला मोबाईल आणायला पाठवून राहिले.
काय गोष्ट करतो?
बदाम खात जा जरशेक. अरे काय कंजूसला बापा माया, इतका मोबाईल फुटला तरी बी नवा मोबाईल नाही घेऊन आला.
हॅलो श्याम्या, आज जर 5 कोटी आणि लंबरगिनी जर लागली ना मले, तर लोकांच्या लाईना मी माहित करू, लंबरगिनी जाऊ जाऊ काटीन. आपल्या हा एक हा एक कोण आहे रे हा? आताच फोन याचा. हॅलो, हॅलो, MIDC ला फोन लागला का?
ओ बाबा, इलेक्ट्रिसिटीले, MIDC नाही.
इलेक्ट्रिसिटीला फोन लागला का? नाही नाही, मला लागला. मले? अरे, मले कोणाला लागला? अजब माणसा राजा तुम्ही, तुम्हाला सांगितलं ना मला लागला म्हणून. मस्त कार पडेल का तुम्ही?
ओ बाबा, बाबा.
काय?
मी येऊ का 5 मिनिटात?
दादा का राजा, मी गाडीवरून पडलो पण मस्तकावर नाही पडलो. अरे हुके लगाव तुम्ही, तुम्हाला किती वेळ विचारलो मी, तुम्ही कोण बोलता असं म्हणा ना मग. मी लाईनमॅन झिलप्या झाडे बोलतो. सांगा, काय म्हणता? लाईन काऊन गेली मला एवढं सांगा. लेच रिकामे दिसतं राजा मला तुम्ही. एवढ्याशा गोष्टीसाठी फोन केला. काही काम असलं तरच फोन करत जा मला. ठेवा. राजा, कामच आहे ना हे. 3 घंटे झाले लाईन गेली, किती गरमी होऊ राहिली. तुम्हाला गरमी होऊ राहिली तर मी काय करू? मी का तिथे येऊन तुम्हाला हवा घालणार आहो? अरे बापा, तुम्ही हवा कायले घालू राहिले? आमची लाईन, कूलर, फॅन सगळंच बंद आहे. अरे, तर मले कायले फोन केला? इलेक्ट्रिशियनले फोन करायचा असता आणि दुरुस्त करून घ्यायचं असतं. चिलम फुकून बसले का हो तुम्ही? मनात येईन ते बोलून राहिले. लाईन कधी येईन तेवढंच मला सांगा.
मला का माहित, लाईन गेली तिला विचारा, कधी येईन काय येईन, मी काय सांगू? अरे तुम्ही लाईनमन हा ना, तुम्हीच लाईन बंद केली ना? श्याम्या, आपण बंद केली का रे?
अबे हाव ना, आपणच बंद केली ना.
हा राजू, आम्हीच बंद केली. मग चालू करा ना लाईन. नाही करू शकत. काय काहून नाही करू शकत? पावसाच्या ना. काय पावसाच्या ना? बाबू, बाहेर ढगाळ गिगाळ आहे का?
नाही.
पाणी गिनी?
नाही.
राजू, बाहेर ढगाळ काय पाणी बी नाही, माझ्या लेकरू सांगू राहिला. काय?
बाबा.
थांबा एक मिनिट. काय रे?
बाबा, आईनं मटण आणण्यासाठी 500 रुपये सांगितले.
भेटले 500 रुपये? जेव्हा पाहिलं तेव्हा आता मायले चांगलं चुंगलं खायला पाहिजे. सांग तिले बेसन करा सांगितलं म्हणून.
कंजूस बापा माया, 500 रुपयेच मागितले ना, 1000 बी नाही मागितले.
सांग तुले काय माया लेकात लेकाचे, मी एक एक रुपया जोडतो आणि निरा पैसे बुडवायचंच काम करतात. काय म्हणलं? नाही नाही, तुम्हाला नाही म्हटलं. बातम्या गितम्या पाहत नसतं का हो तुम्ही? बातम्यात तर सांगितलं उद्या पाऊस येणार म्हणून. बातम्या गितम्या पाहत जा. उद्या? मग उद्या बंद करायची असती ना, आज कोण बंद केली? पागल हा का हो तुम्ही? उद्या झाडं पडले, लोकांना धोका झाला, आम्हाला लोकांची सेफ्टी पाहायला लागते. झाडं पडले का? नाही राजा. पाऊस कधी येणार आहे? उद्या. झाडं पडले नाही, पाऊस आला नाही, राजू तुम्ही लाईन बंद करून बसले. हिंबाड्या का हो तुम्ही? पाऊस पडायची, झाडं पडायची वाट पाहू का आम्ही? आम्ही तुमची सेफ्टी पाहू राहिलो, तुम्ही आमच्यावरच भडकून राहिले. भडकू नाही तर काय करू? सुरू करा लाईन. नाही करू शकत. अरे काहून पण? ऐकू कमी येते का तुम्हाला? सांगितलं ना तुम्हाला पावसामुळे बंद आहे म्हणून. कोणी नोकरी दिली हो तुम्हाला? थांबा, तुमची कंप्लेंट तुमच्या साहेबाजवळ करतो. नाही करू शकत. काहून काहून कंप्लेंट नाही करू शकत मी तुमची? साहेबांना सांगितलं लाईन बंद करायची.
मला माहिती आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला म्हणून. या मग फॅन चालू करायले.
हा ना, विसरू नका, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
आणि सबस्क्राईब बी करजा बरं. आणि तुम्हाला व्हिडिओ मधला कोणता पार्ट आवडला ते बी सांगा कमेंट करून.
हा, तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहिजे असेल तर ते आम्हाला नक्की जरूर सांगा, आम्ही त्याच्यावर व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करू.
भेटू मग पुढच्या व्हिडिओत लवकरात.